नमस्कार, पाहू शकता 23/11/2025 वार रविवार, सांगोला तालुका, सांगोला जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. इथे दर रविवारी खिल्लार खिल्लार गाय, बैल, खोंड, HF गाई, पंढरपुरी मुरा जातीच्या म्हैस, शेळ्यांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरत असतो. पाहू शकता आज खिल्लार जनावरांचा बाजार एवढा काही भरलेला नाही, तुरळक भरलेला आहे, कारण पडीचे बाजार आहेत. आता यात्रा लागोपाठ चालू होत आहेत. कोणत्या गावचं आहे?
कारंडेवाडी आहे.
कारंडेवाडी. कशासाठी वापरलाय?
बरोबर बरोबर. अहो तर दोन्ही चालू आहे.
किती गाय भरवले आतापर्यंत?
आतापर्यंत त्याला काय माप आहे काय? बरोबर इच्छा नाही, चौथा असल्यापासून आम्ही.
कुठल्या वंशावळीचं म्हणून घेतलेला?
हां,
कुठल्या वंशावळीचं म्हणून घेतलेला?
प्युअर खिलार पण
नाही, वंशावळ कुठून घेतलेला? पण कुठून घेतलेला?
घराचा तर घरगुती घेतलेला.
किती दाते आहे आता?
आता संपला जाते.
जुळलाय. काय किंमत सांगताय?
आता किंमत त्याची 90,000 सांगतो.
90,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा. नाव पत्ता.
काय का आमच्या?
नाही नाही, मालक तुम्हीच ना?
हो हो.
मग नाव सांगा की.
बिराप्पा कोकरे.
बिराप्पा कोकरे, गाव?
गाव कारंडेवाडी.
कारंडेवाडी, तालुका
जत.
जत, जिल्हा सांगली.
सांगली.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे.
8329 97 67 37 44.
97 37 37 44
व्यवहारात कमी जास्त होतील. किती गाय भरवले आतापर्यंत?
त्याला माप नाही.
पाहू शकता नैसर्गिक रेतनासाठीचा खिल्लार बैल विक्रीसाठी आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कालवड आहे पहिलं. कुणाची कालवड आहे मला? गाब आहे?
2 महिने.
2 महिन्याची. कुठल्या वळूची कालवड आहे? कुठल्या वळूची कालवड आहे?
बंडगरवाडी.
बंडगरवाडी कुठली?
माडगुळ कशी आहे बंडगरवाडी. आटपाडी.
मांडग्याळ पसले.
कोणत्या वळूची का कालवड आहे?
बंडगरवाडीचे.
कुणाच्या?
बंडगर आहे आडनाव त्यांचं.
बंडगरच आहे. काय किंमत सांगितली?
40,000.
40,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
पत्ता नाही म्हणजे माझ्या मोबाईल नाही.
हां, नाव पत्ता.
सुभाष.
सुभाष गाव?
पाटील. मंगेवाडी.
मंगेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
व्यवहारात कमी जास्त होतील?
बघू आता मागं कसं.
कितीपर्यंत मागते ती?
25 केलं.
पाहू शकता, अशा प्रकारची पहिला रू कालवड आहे. खोंडासारखा चेहरा आहे, पाहू शकता. किती वेळ त्याला गाभण आहे मालक?
हे चौथा येत.
चौथं वेत. वळू भरला की इंजेक्शन केलंय?
वळू भरलं.
कुठला वळू भरला?
इथलं गावाकडं.
कोणत्या गावचा?
दोनच दोनच.
डोनच.
हां.
कोणाचा भरला?
ते पुजारी पुजारीच का कोण तर आहे, पोरं नेलं तो.
असं होय. किती महिन्याची गाभ आहे आता?
9 महिने.
9 महिने झाले.
9 महिन्याला आता 8 दिवस कमी आहे.
8 दिवस कमी. काय किंमत सांगितली?
किंमत 27.
27. दूध किती देते वासरू पिऊन?
दूध आम्ही काढलंच नाही. दोन, हा, दोन खोंड दिलं, एक कालवड दिलं.
काढलेच नाही. हां, कितीपर्यंत मागितले आता?
आता मागितलं ते 14-15.
14 15 पण 10 14 15.
हां.
आपलं नाव पत्ता सांगा.
आप्पासाहेब सिद्धराम आयवळे, मुक्काम पोस्ट डोणज, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
अप्पासाहेब आयवळे. मोबाईल नंबर आहे सांगा की.
99 70 76 73 63.
99 70 76 73 63. गाब आहे? किती महिन्याची गाब आहे?
4-4.5 महिने.
4.5 महिन्याची. वळू भरला की इंजेक्शन?
वळ.
कुठला?
फक्त आपल्या हंगीर हंगीर का हंगीर.
हंगिरगे.
हां, सावंत.
हंगिरगे कोणाचा भरला? सावंत.
संभा सावंत.
कुठल्या कलरचा वळू आहे सावंतकड?
कोसा कोसा कलर.
कोसा आहे.
हा, दुसरा खोंड आहे दुसरा.
दुसरा का?
हां,
काय किंमत सांगितली?
30,000 सांग.
30,000 रुपये. किती वेताला गाब आहे आता?
चौथ्या येताला.
चौथ्या वेताला. दूध किती देते वासरू रुपये?
वासरू तुम्ही का लिटरवर काढतो इथे.
लिटरभर काढताय. आपलं नाव पत्ता सांगा.
शेसापा लवटे, रेवेवाडी राहणार.
राहणार रेवेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल
मोबाईल नंबर आहे पर सांगता येत नाही.
सांग. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
आता लागोपाठ होर्टी, जत, पुसेगाव, सांगोला, लगेचच पंढरपूर यात्रा लागोपाठ आहेत. त्याच्यामुळं परत विजापूर, सोलापूर लागोपाठ यात्रा आहेत आता डिसेंबरमध्ये. त्याच्यामुळे बऱ्यापैकी जनावरांना एवढं काही चांगलं नाही, बऱ्यापैकी एकदम शांत आहेत बाजार. पाहू शकता खिल्लार गाय, दुधाची वंशावळ आहे. मालक कोणाची गाय आहे?
आपली
किती वेळ त्याला गाभ आहे?
दुसऱ्याला
दुसऱ्याला. वळू भरला की इंजेक्शन केलंय?
वळू.
वळू
हा, वळू बरं.
वळू भरलाय. कुठला वळू भरला?
ह्याला काय तिथला आपला कोर्टीचा आहे, आपण सोनक्याचा भरला वळू.
सोनक्याचा कोणाचा?
मला रे हक्की.
किती महिन्याची गाभ आहे आता?
आता तरी एक 10 ते 15 दिवस आहे बाकी.
मल्हारी हाकींचा कुठला भरला?
तसं काय तिचं नाव सांगताय?
नाही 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 नाही, तीन वळू आहेत वेगवेगळ्या कलरचं, म्हणून कुठल्या कलरचा भरला?
कोसा भरला.
कोसा भरला. काय किंमत सांगितली?
50.
50. दूध किती देते?
2 लिटर दूध देते.
सकाळी 2, संध्याकाळी 2. वासरू पिऊन.
हो, वस्त्र
कितीपर्यंत मागितले?
35 पर्यंत मागितली.
आपलं नाव पत्ता सांगा.
संतोष धोंडीबा हक्के, मुक्काम पोस्ट कोर्टी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
Mobile number. हां,
7744896509.
कसा हात घालून देते?
आता म्हणजे ती खिलार आहे, बुजार झालं म्हणजे आता गर्दीत असल्यामुळे आता सध्या घालत आहे.
दुधाची गाय आहे, पाहू शकता. कवचित अशा दुधाच्या गायी बाजारात येतात. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता काळी मोरी. मालक कोणाची आहे? किती वेताला गाभ आहे?
चौथ्या.
चौथ्या येताला. वळू भरला की इंजेक्शन केलं?
वळू भरला.
कुठला?
नातेपुते.
नातेपुते कोणाचा?
हम्म?
नातेपुते कोणाचा वळू भरला?
ते भावाला माहित आहे.
किती महिन्याची गाभ आहे?
15 दिवस बाकी आहेत.
15 दिवस बाकी. काय किंमत सांगितली?
70,000.
70,000. दूध किती देते वासरू पिऊन?
दूध देते 3.5, 4-5 लिटर.
वासरू पिऊन किती देते?
वासर पण देते 4 लिटर.
4 लिटर. गॅरंटी देत आहे?
गॅरंटी.
आपलं नाव पत्ता सांगा.
Bhalchandra Rane, Baramati.
Mobile number. हां,
9970382406.
आपण नाही कधी टाकला आता.
पाहू शकता दुधाची गाय आहे आणि गावरानमधून आहे एकदम. चेहरेपट्टीला पाहू शकता, शिंगाला, चेहऱ्याला एकदम दुधाच्या वंशावळीतून गाय. कवचित नडलेले शेतकरी एखादं दुधाचं जनावर विकाय आणि ते चांगलं पाहू शकता दुधाच्या गायी घेतलेल्या आहेत त्यांनी चडचण व्यापारी वर्गाने. ह्यांच्या होर्टी, चडचण, विजापूर यात्रेमध्ये खूप मोठ्या दावण असतात. पाहू शकता दुधाच्या गायी घेतलेल्या आहेत. सर्व दुधाच्या वंशावळीतून चांगली कास असणाऱ्याच गायी घेतात. हे शांत दूध देणाऱ्या दुधाच्या वंशावळीतून गाय घेतात. पाहू शकता एकदम जुन्यातली देशी गाय आहे आणि कास पण खूप मोठे. पाहू शकता चांगली गाभण गाय दुधाच्या वंशावळीतून घेतलेली आहे, जुन्यातून आहे. कितीपर्यंत बसली? कितीपर्यंत बसली ही? दुधाची काय गॅरंटी दिली? 3-3. पाहू शकता गाभण गाय आहे.
अलीकडची तिसऱ्यांदा,
तिसऱ्यांदा. आणि पलीकडचे
पलीकडची दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
हा,
अलीकडचे दूध किती देते वासरू?
वासरू पण 2-2 लिटर, अडीच अडीच.
आणि पलीकडचे 2.5-2.5 लिटर. काय किंमत सांगितली अलीकडची?
अलीकडची सांगितली 30,000.
30,000.
हा,
ओळू भरला की इंजेक्शन?
वळू भरला तसला काजाळी.
कुठला? नाही, कुठला भरला, कोणाचा भरला?
अरे तसं सांगता येच ना नाव बरं का.
बरं, पलीकडचं
पलीकडचं ते आमच्या तिथला भरला आहे 2 नंबर वांगीचा.
किती महिन्याचे गाभ आहेत आता हे?
आता 15 7 येईल.
15 दिवसात दोन्ही.
हा,
हिची काय
ही जी
कितीपर्यंत मागितली ही अलीकडची?
अलीकडची मागच्या 27 होतं,
आणि पलीकडची
पलीकडचीला मागतात 35ला.
35 पर्यंत. आपलं नाव पत्ता सांगा.
हा,
नाव पत्ता सांगा.
नाव पत्ता आमचा शेलगाव वांगी, करमाळा जेऊर.
हां, तालुका करमाळा.
हो, करमाळा जेऊर गाव.
हां, मोबाईल नंबर.
नाही ना सांगता येत.
अशा प्रकारच्या खिल्लार गाय आहेत, पाहू शकता.
पाहू शकता गाय. बाबा तुमचे काय वेली खाली काय खोंड? पाहू शकता खोंड आहे खाली. किती महिन्याचा आहे? 2.5 महिने. कुठल्या वळूचं आहे?
हं?
कुठल्या वळूचं?
ते आमच्या इथले मोठ्या वाडीचं आहे.
मोठेवाडीचं. कोणाचा वळूचा?
मोठं कोणाचं आहे ते? माने आहे कोणा माने.
मोठेवाडी कुठली मोठेवाडी?
माळशिरस.
माळशिरस मोठेवाडी, मानेच्या वळूचं आहे.
हां.
गाय दूध किती देते?
दूध लिटर लिटर काढतो आम्ही आता.
Litre litre. काय किंमत सांगितली?
हं?
काय किंमत सांगितली?
किंमत 30,000 रुपये.
30,000 रुपये.
हं.
खोंडाचं.
कोण सर?
आपलं नाव पत्ता सांगा.
नाव बापू ज्ञानदेव सोळ.
बापू ज्ञानदेव सुळ, गाव जळबाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
जळबावे. जळबावे. सोलापूर.
मोबाईल नंबर आहे 9921
9921 100 568.
100 568. कासात हात घालून देते.
ही आता खोजार झाली सारखी जनावर पळते ते ना.
पाहू शकता कास. व्यवहारात कमी जास्त होतील, कमी जास्त होतील व्यवहारात, व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता अशा प्रकारचा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद. सध्याला कवचित तुरळक जनावर चांगलं आहे. शेती कामासाठी वापरायची सर्रास शेतीच्या मापाची आहे ती, परंतु दुधाच्या गाई किंवा चांगले रेस क्षेत्रासाठी लागणारी खोंड तशा प्रकारची एवढे नाहीत. मोठ्या मापाची झालेली गाय पाहू शकता. खाण्यापिण्या वाचून आबळ झालेले पाहू शकता गाय. मला कोणाची गाय आहे? किती वेळ त्याला गाब आहे का वेली? 2-3 महिन्याची गाब आहे. वळू भरला की इंजेक्शन? काय किंमत सांगताय? 35,000 रुपये. दूध देते का आता?
आता नाही देत. वासरू वासरू इकले ते आता मला.
वासरू विकलं. आपलं नाव पत्ता सांगा.
बाळासाहेब विलास बुलतोडे, ढवळस.
बाळासाहेब
विलास बुलतोडे, ढवळस.
ढवळस, तालुका माढा.
माढा. जिल्हा.
Mobile number?
Mobile number सांग.
हां.
97 67 57 78 32.
हां. ओके. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. सध्याला ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. अशा प्रकारची गाय आहे पाहू शकता. मला गाभण आहे का वेलेले? वेळ झाली. किती वेळ त्याला वेळ झाली? चौथ्यांदा. वळू भरला की इंजेक्शन? वळू कुठला?
माळशिरस मोठे जोडी. कुणाचा?
काळेबाग.
काळेबाग. किती महिन्याची गाभ आहे?
आता 12 दिवस बाकी आहेत.
12 दिवस. काय किंमत सांगताय?
ते सांगते 35,000.
25,000.
35.
35,000 रुपये. दूध किती देते वास रुपये?
2-2 लिटर काढतात.
2-2 लिटर. आपलं नाव पत्ता सांगा.
बयाज निवृत्ती मिसाळ.
गाव?
कन्हेर इस्लामपूर.
Mobile number?
7385.
हां.
338741.
ओके. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे खिल्लार. ज्यांना हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. हे गाई घेतलेले चडचण व्यापारी वर्गाने. बाजारातल्या सर्व गायी आहेत, जवळजवळ 100% म्हटलं तरी चालेल. कवचित एखादी दुसरी गाय पाळणारे गिराईक कवचित एखादे आलेले दुधासाठी किंवा चांगली खिल्लार असावी म्हणून घेण्यासाठी येतात, नाहीतर सरसकट बाजारातल्या खिल्लार गाई ह्या चडचण भागातील व्यापारी वर्ग खरेदी करतात. पाहू शकता अशा प्रकारच्या खिल्लार गाय. पाहू शकता विकलेले गाय आहेत. पाहू शकता एकंदरीत आजच्या बाजारात एवढ्या दोनच गायी ज्या शेतकरी वर्गाच्या आहेत, दुधाच्या वंशावळीतून आहेत. हे एक बकासूरच्या आई जशी आहे कलरची, तशा प्रकारच्या कलरची गावरानमधनं आहे, दुधाची आहे. आणि त्याच्यासमोर ही एक आहे दुधाची, पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता एवढ्या दोनच गाई. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.